शैलेंद्र कसबे भन्नाट फॉर्म मध्ये पाहायला मिळतोय.
गेलं त्याला रेड बुल वाटला.
मोठमोठ्या संघांना बजेटांना आपण खेळताना पाहतोय.
माझ्या पोरे सगळ्यांना
बिग बॅश स्पर्धेमध्ये हा खेळाडू खेळताना पाहिला, रणजी ट्रॉफीमध्ये पाहायला मिळाला. पुढचा चेंडू चांगला चेंडू होता, चेंडूला समांतर फटका आहे. पहिल्या दिशेने क्षेत्ररक्षक आहे. एक धाव ते धाव पूर्ण केली. एका धावेच्या साहाय्याने धावसंख्येमध्ये वाढ होते. धावसंख्या 7.
डायरेक्ट मैदानात गाडी घाल आतमध्ये, झाडाखाली थांबतो.
ऑनस्ट्राईकला शरद शिंदे, संयमी खेळणारा कलात्मक खेळाडू, माहिती असलेला फलंदाज तर आपल्या संघासाठी आज त्याला खेळावं लागणार आहे, शेवटपर्यंत खेळावं लागणार आहे.
पाण्यापेक्षा जायचं नाही, झाड घाला.
एकात्मक धावसंख्या संघ पाठलाग करतोय.
ये सरळ मी ये
धावसंख्या 7 झाली, 3 चेंडू झाले.
ये तू मला
पुढचा चेंडू, महत्वाची मॅच दोन्ही संघांसाठी आहे.
ग्राउंड आपल्या बापाचा आणि आपल्याला अडवणार आहे का?
चांगला फटका आपल्याला पाहायला मिळतो. चेंडू हवेमध्ये आणि गॅपमध्ये आहे.
काय बोललो आपण ऐकतो रे.
जोरदार फटका आपल्याला पाहायला मिळतो.
आता याला
पंच निर्णय आपल्यापर्यंत येणार आहे.
हा कोणाची एंट्री केली?
एकच एंट्री केली ना सासा म्हणून.
पंच निर्णय आपल्यापर्यंत
त्या ह्याचं काय आलं, त्या ह्याचं
येणार आहे.
किचन होता नायडूच्या पोरात
या चेंडूवरती धावा किती येतील आणि षटकार आहे.
पुन्हा नाही ते पोरांकडनं पैसे घेतले.
6 धावा. आक्रमण आणि आक्रमण आपल्याला पाहायला मिळतंय. या 6 धावेच्या सहाय्याने धावसंख्या 13 झाली आहे. पॉवर प्लेच्या षटकामध्ये धावा आल्यात.
राहू दे यार पाणी.
हे जे षटक आहे ती धावा होऊ शकतात. धावसंख्या 13 झाली. शरदच्या बॅटमधून षटकार,
कोण कोण
शरदच्या बॅटमधून षटकार, रिव्हर्स फटका खेळण्याचा प्रयत्न दरम्यान चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय.
बाब्या भाई, आपण दादा वाटला मला.
एक धाव ती धावात पूर्ण केली गेली.
मला स्कॅनर पाठव तुझा, त्या बाकी
त्या धावेने धावसंख्या वाढेल. धावसंख्या 14.
परत लागणार थोड्या वेळ.
दोन्ही बलवान संघामध्ये झुंज आहे.
4 लागतील, 4
स्कॅनर माझा व्हॉट्सअप बंद आहे.
कारण कुठं करतो
नवीन फोन घेतला, काहीच नंबर नाही, काय नाही.
शेवटचा चेंडू या षटकातील टाकणं बाकी आहे.
तेच मला सकाळी म्हणलं हा म्हणे म्हणे का म्हणे म्हणे कोणतं म्हणे नाही म्हणला.
मी आता ते मेल टाकला ना मी, तेव्हा सगळे नंबर आले. मेल मध्ये सगळं असतात ना.
नंबर मग ह्याला टाकतो 7057. तुला आलं नाही का?
या षटकातील शेवटचा चेंडू
57. अरे म्हातारे आहे तिथे
आणि चांगला चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. चेंडूला सोडून गेले. पहिलं षटक पूर्ण होतंय.
ते काय
पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर जय गणेश हे संघाची धावसंख्या बिनबाद 14 अशी सावध सुरुवात आपल्याला पाहायला मिळते.
त्या पिल्याच्या माहिती आपल्याला माहिती.
5 षटक एक षटक पॉवर प्लेचं पूर्ण झालंय.
अरे बोलला की पिला काय
आणि सामन्याचं समीकरण आपण पाहूया. शेवटचे 24 चेंडू शिल्लक आहे. जिंकण्यासाठी 57 धावांची आवश्यकता आहे. चांगली सुरुवात, ज्याची चांगली सुरुवात असेल त्याचा शेवट सुद्धा चांगला होतो. बघूया पॉवर प्लेचं षटक कोण कुठल्या गोलंदाजाला गोलंदाजी मार्कवरती सज्ज केलं जाईल.
हॅलो, त्याचा नंबर माझ्याकडे नाही, भाऊकडे ना, बघितला नंबर माझ्याकडे.
चांगली मॅच आपल्याला नक्कीच पाहायला मिळणार आहे.
पप्पू झालाय सायकी. पप्पू काल ससूनला डेड हाऊस म्हणजे 2 दिवस झोपलाय.
सांगवी स्पोर्ट्स संघ नाही या नाणेफेकीसाठी.
आई त्याला काय उद्योग झाला, ते परत फिटून पडलाय तर परत फ्रॅक्चर झाला.
BCC ए संघाचे कर्णधार ते आलेले आहेत.
काल हॉस्पिटल ससून पळून गेला. आता डॉक्टर शोधत होत, मग काय केलं, जावरे करून त्या आपलं डेड हाऊस आहे का तिथं झोपला 2 दिवस.
थोडंसं मागलं षटक निखिल यांचं पाहायला मिळालं. पॉवर प्लेचं दुसरं षटक घेऊन आलाय राहुल पवार. त्यांनी तुफानी खेळी केली. दोन अथक गोलंदाजी वरती.
मुटका माणूस येतो नाही ना.
पंचांचा निर्णय आपल्यापर्यंत येणार आहे.
दाजी माझ्या दाजी
Dead ball, please no argument. पंचांचा निर्णय अंतिम राहील. Sanvi sports Gabbar and company संगणक या, वेळ घेऊ नका.
पाण्याला मात्र
डेड बॉल,
याचे किती करू पाण्याचे ग्लास?
अचूक निर्णय MH यांच्या मोफत थोरले पंच
पैसे दिले ना?
आम्ही म्हणलं असं काय बोलतो मी 1000 कॉन्टॅक्ट.
राहुल मामा ही पंचांची जोडी या सामन्यासाठी पुढचा चेंडू.
टोटल 570 झाले.
हा ठीक आहे ना.
हलक्या चेंडूला टॅप केलं, एक धाव होते, धावून पूर्ण केली गेली. ते धावाधाव करणं आवश्यक, कारण संघ 71 धावसंख्येचा पाठलाग करतोय. त्यामुळे त्यानंतर मोठे फटकेबाजी, बिग हिट करणं आवश्यक आहे. चौकार आणि षटकारांची आत सुद्धा मैदानामध्ये करणं. संख्या 15 झाली आहे. 23 चेंडू जिंकण्यासाठी 56, त्यामुळे आक्रमण होणं आवश्यक आहे. त्यांनी कसबे ऑन स्ट्राईक.
तुझं ते आज नवीन घेतले मग तुझं 5000च्या वर.
नाही ना, तेच तुला सकाळी झाले ते पेमेंटच होत नाही पुढं माझं. सकाळी 5000 रुपये टाक.
चालू.